नमस्कार शेतकरी बंधूंनो, Vinsons Agroscienceच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता आपण आलेलो आहे जयपाल ढोले यांच्या प्लॉटवरती. तर यांचा शाईन झिरो बत्तीस हा ऊस आहे आणि आपण यांना काय केलं होतं, समृद्ध शेतकरी ऊस किट प्लस आपलं बायो ऑर्गॅनिक खत दिलं होतं आणि पूर्णपणे ह्या प्लॉटला ट्रीटमेंट, कोणते खतं टाकायची, काय टाकायची, अ, डोसपासून सगळं आपण त्यांना सांगितलं होतं, स्प्रे आणि डोसपासून. तर आता आपण त्यांच्या प्लॉटवर आहे आणि तर त्यांनाच विचारूया आपण त्यांनी काय काय केलं होतं आणि ऊसाला हे किती महिने झाले ते आणि काय अवस्था आहे आता ऊसाची. बोला.
हां, आता ऊस आमचा नऊ महिन्याचा आहे, नऊ महिन्यापर्यंत. आणि साहेब आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी सांगेल ते औषधं किंवा ते ते लागवड त्या पद्ध त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही हे केलं. आणि ते लागवड आणि औषध वापरल्यापासून ऊसाचा म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एक नव्याण्णव टक्के फरक मला तरी वाटतं. आता सध्या न नऊ साडेनऊ महिन्याचा नऊ महिन्याचाच ऊस आहे, तरी आता अठरा वीस अठरा वीस कांद्या आहेत. आणि कांद्या कमीत कमी एक नऊ दहा इंच नऊ दहा इंच इतक्या लांबीच्या कांद प्रत्येक कांदी नऊ दहा इंचाची आहे.
हां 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 आता आपण इथं बघूया. तर आता हे जे कांडे जे आपण अ, बघू शकतो लांबी, हे प्रत्येक कांडे ही तुम्हाला नऊ दहा नऊ दहा इंचाचे सापडलेले आहे. अशा पद्धतीनं ह्यांच्या अ, जवळपास एक पंधरा ते वीस कांड्या झालेल्या आहेत. काही ठिकाणी वीस आहेत, काही ठिकाणी पंधरा, काही ठिकाणी अठरा, अशा पद्धतीनं हा ऊस आहे. तर ॲक्च्युली ही लागण तुमची होती जवळपास डिसेंबर एंडची होती.
हां,
डिसेंबर एंडपासून आपण यांना ट्रीटमेंट दिली होती, ती आपण यांना ट्रीटमेंट जानेवारीपासून चालू केली होती. तर तुम्ही बघू शकता की ह्या ऊसाची सध्याला परिस्थिती काय आहे आणि कमी खर्चात तुम्ही जर ह्याच्यात खर्च किती केलाय तुम्ही मला सांगा, पण नेहमीपेक्षा जास्त केलाय, कमी केलाय?
नेहमीपेक्षा कमी आहे, ब- बऱ्यापैकी कमी आहे.
म्हणजे तुम्ही नेहमीपेक्षा कमी खर्चात, कमी खताच्या खर्चात सुद्धा तुम्ही एवढं ऊस चांगल्या पद्धतीने काढलाय, म्हणजे तुम्ही यात एक पद्धतीनं चांगल्या प्रकारे समाधानी आहात.
खर्च हां, कमी खर्च. हो हो, बरोबर. हो, समाधानी आहे.
मग आता आपण अ, ह्याच्यामध्ये ते आपण एक तर बेसल डोस पण आपण बायोऑर्गॅनिक त्यामध्ये खत दिलं होतं.
हो, दिले.
हां, आणि त्यानुसार आपण जे काही ऊसाचे शेड्यूल आहे ते आपणच दिलं होतं.
ते बायोऑर्गॅनिक दिल्यानंतरच आमच्या ऊसात बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी टक्के फरक अ, एकदम जाणवायला लागला.
हां, म्हणजे ते कसं आहे तर ते जीवाणुयुक्त सेंद्रिय खत असल्यामुळे आपलं ते एक रासायनिक खताची बचत होते, प्लस तुमच्या ऊसाला पूर्णपणे वाढ करतं आणि ते एक सेंद्रिय असून सुद्धा एक अ, रासायनिक खतासारखं चार ते पाच दिवसात ते लागायला चालू होऊन त्याची वाढ भरपूर करतं.
हां हां, वा.
आणि आता तुम्ही अजून इथं आपण खाली बघितलं तर जमिनीमध्ये अ, पावसाच्या आधी आपण डोस टाकलेला काही डोस अजून तसा शिल्लक आहे.
होय, आणि ते मी पाणी सोडल्यानंतर त्याचा डोस आत्ता त्याला व- लागायला चालू झाला.
हां, म्हणजे अजून डोस पूर्ण लागायच्या आधी सुद्धा ऊसाची अवस्था आहे.
हा ते
हां, म्हणजे अजून एक आपल्याला एक आपण एक एक न- जानेवारी फेब्रुवारीपर्यंत आपण तूट कारखान्याला जाईल.
हां,
एक आपण एक अजून एक पाच ते सहा कांड्याची अपेक्षा ठेवू शकतो याच्याकरून.
सहा कांड्या तरी वाढायला पाहिजे.
हां, म्हणजे एक ते आरामात नाही म्हटलं तर एक ॲव्हरेज चोवीस ते पंचवीस कांड्यापर्यंत हा ऊस जातो.
हो हो,
त्यामुळे एक पासष्ट सत्तरपर्यंत ॲव्हरेज जायला काहीच अडचण नाही आहे ऊसाची.
अच्छा, बरोबर.
म्हणजे तुमची सुरूची पासष्ट ते सत्तर लागण ही पडणार.
पडणार पडायलाच पाहिजे.
लोक काय अडसाले तिथे तेवढे काढतात, पण आपली ही सुरूची त्या लागण तिथं वर जाऊ शकते.
बरोबर.
चालेल. आता तुम्ही काय अजून शेतकऱ्यांना काय सांगू शकताय?
हे माझं खत वा- मी आता वापरलं, हे खत वापरलं तर मला तर शंभर टक्के अनुभव आहे आणि ते खत वापरायला मी मार्गदर्शन करणार.
हां, ओके ओके, चालेल. धन्यवाद साहेब तुमचं. आता आपण ऊस दाखवतो तुम्हाला पूर्ण शेंड्यापासून. हे अशा पद्धतीनं ऊसाची हाईट आहे आणि अशा पद्धतीनं हा ऊस खालीपर्यंत आहे. तुम्ही प्लॉट या साईडला बघितला तरी हे असा दिसेल तुम्हाला आणि या साईडला बघितला तरी असा दिसेल. पानावर काळोखी बघा, अजूनही खट्ट पावसात नदी साईडचा वारणा नदीच्या वारणा नदी पाणी लागलं होतं ऊसाला,
पाणी आलं होतं हे खा नाही खाली थोडं आलं होतं शेतात.
थोडं आलं होतं.
हां,
हां, म्हणजे नदी साईडलाच, वारणा नदी साईडलाच प्लॉट आहे हा.
होय होय.
नदी साईडला प्लॉट असून एवढा पाऊस पडून खाली जमीन का काळी आहे, खट्ट काळी जमीन असून सुद्धा सुद्धा ह्या जमिनीमध्ये प्लॉट आला आहे.
आणि पाणी सोडल्यात परत.
आपल्या खतांचा कसं विशेष होतं की ज्यावेळेला आपण खतं सोडतो त्यावेळेला एकतर जमीन भुसभुशीत होते आणि तुमची जी चिवट माती असते ती चिवट मातीमध्ये चेंजेस होऊन ती माती एकदम मऊ बनते आणि तुमच्या पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने होतो आणि जी काही तुमचे मुळे वगैरे कुजण्याचं किंवा जाम होऊन थांबण्याचं प्रमाण आहे ते कमी होतं आणि अशा पद्धतीने ऊसाची किंवा पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. धन्यवाद.